नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे खात्यात पैसे आले, पण मंत्र्यांनी दिले स्पष्टीकरण, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे खात्यामध्ये पैसे कशा पद्धतीने येत आहेत व किती प्रमाणात येत आहेत व त्याबद्दल मंत्र्यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे खात्यात पैसे आले, पण मंत्र्यांनी दिले स्पष्टीकरण. बघा, लाडकी बहीण योजना, या लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. सर्व पात्र महिलांना जुलै महिन्यापासून हे पैसे या ठिकाणी मिळणार आहे. सध्या या प्रक्रियेला वेग घेतला आहे आणि आता निवडक महिलांच्या खात्यात प्रायोगिक तत्वावर 1 रुपया जमा केले जाणार आहे. परंतु हा सन्मान निधी नाही, सन्मान निधी लवकरच जमा होणार असल्याचे आपल्या महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. बघा, सध्या जे निवडक महिला आहेत, ज्या महिलांचे अप्रूव्ह झालेले फॉर्म आहेत त्यांच्या खात्यावरती एकूणच हे प्रायोगिक तत्वावरती सध्या 1 रुपया जमा करून हा एकूणच त्यांच्या अकाउंटला पैसे पडतात की नाही याची खातरजमा या ठिकाणी केली जात आहे. परंतु याबद्दल आपल्या महिला व बालविकास अधिकारी आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण काय दिलेलं आहे बघा. परंतु हा सन्मान निधी नाही, सन्मान निधी जो आहे तो लवकरच तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. बघा पुढे, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस राज्यभरातून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. राज्यातील महिलांची सेतू कार्यालये आणि तहसील कार्यालयात गर्दी होत आहे आणि जुलै महिन्यापासूनचे पैसे हे महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. दर महिन्याला 1500 रुपये राज्य शासन या ठिकाणी देणार आहे. या योजनेसाठी तब्बल महाराष्ट्राहून 1 कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि त्याची काही तांत्रिक पडताळणी देखील सध्या केली जात आहे. त्यामुळे निवडक महिलांच्या खात्यात 1 रुपया जमा केला जाणार आहे आणि हा 1 रुपयाही सर्व महिलांच्या खात्यात येणार नाही. तसेच हा सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असल्याचे महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे.
बघा, एकूणच जो टेक्निकल प्रॉब्लेम आहे तो एकूणच कशा पद्धतीने आहे ते एका महिलांच्या म्हणजे एका निवडक अशा महिलांच्या या ठिकाणी खात्यावरती 1 रुपया जमा करून सध्या या ठिकाणी तपासणी चालू आहे, अशी ही माहिती आपल्याला महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. पहा, 1 कोटीपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याची जी जबाबदारी आहे ती महिला व बालविकास विभागाकडे आहे. 1 कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या खात्यात या ठिकाणी 1 रुपया जमा करणार आहोत. हा 1 रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असणार आहे, असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. बघा, अपप्रचाराला देखील बळी पडू नये असाही त्यांनी SMS संपूर्ण महाराष्ट्रभर असलेल्या या लाभार्थी महिलांना त्यांनी दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, त्याची प्रक्रिया देखील सुरू आहे आणि सर्व पात्र महिलांना जुलै महिन्यापासून हे पैसे मिळणार आहे. सध्या या प्रक्रियेला वेग देखील घेतलेला आहे आणि निवडक महिलांच्या खात्यावरती प्रायोगिक तत्वावर 1 रुपया जमा केले जाणार आहे, परंतु हा सन्मान निधी नसून लवकरच सन्मान निधी देखील जमा होणार आहे, असे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. राज्यातील माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला व गैरसमजाला या ठिकाणी बळी पडू नये असे आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. बघा, ऑगस्ट अखेरपर्यंत अर्ज देखील तुम्हाला करता येणार आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्यासाठी ऑगस्ट अखेरपर्यंत मुदत आहे. या योजनेसाठी आलेल्या अर्जाची छाननी करून महिलांच्या खात्यात या ठिकाणी पैसे सुरू होणार आहे. त्यासाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो या ठिकाणी लागणार आहे. एकूणच आपल्याला ऑगस्ट म्हणजे 31 ऑगस्ट अखेरपर्यंत आपल्याला अर्ज करता येणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. लवकरच महिलांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होणार आहे. मंत्र्यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या STUDY POINT YouTube चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.